देवपूजा करताना करा या नियमांचे पालन. देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नये. पूजा झाल्यावर घरातल्या मोठ्या व्यक्तींनाही आवर्जून नमस्कार करावा. जप करताना एका जागी आसन घालून त्यावर शांत बसून करावा. जपमाळ धरलेल्या हातावर गोमुखी धरावी, म्हणजे जप किती बाकी आहे याकडे वारंवार लक्ष जात नाही. मेरुमणी येईपर्यंत जप पूर्ण होतो. जप झाल्यावर देवाला मनापासून नमस्कार करावा आणि ज्या जागेवर बसतो तिथेही भूमिस्पर्श करून नमस्कार करावा. देवपूजेत तुळशीचे स्थान महत्त्वाचे असले तरीही द्वादशी, पौर्णिमा, अमावस्या आणि रविवार या दिवशी तुळशीची पाने खुडू नयेत. तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा लावू नये, तो स्वतंत्रपणे प्रज्वलित करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला कलशभर पाणी घालून प्रदक्षिणा माराव्या. तसे करणे शुभ मानले जाते. देवपूजेत यज्ञविधीत पांढरे तीळ नाही तर काळ्या तिळांचा वापर करावा. कोणत्याही धार्मिक प्रसंगी दान दक्षिणा उजव्या हाताने द्यावी. शंकराला बेल, गणपतीला दुर्वा, विष्णूला तुळस, लक्ष्मीला कमळ असे ज्या देवतेला जे पुष्प प्रिय आहे ते अर्पण करावे. महाशिवरात्रीचा दिवस वगळता अन्य कोणत्याही दिवशी महादेवाला कुंकू लावू नये. देवाला वाहिलेल्या फुलांचे निर्माल्य झाल्यावर ते घाणीत किंवा गढूळ पाण्यात टाकू न देता बागेतील रोपांना खत म्हणून घालावे आणि पुनर्वापरात आणावे. पूजा करताना आपले मुख पूर्व दिशेला असावे. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला धूप, दीप, उदबत्ती ठेवावे आणि उजव्या बाजूला आरतीचे तबक ठेवावे. देवपूजेत तासनतास घालवणे शास्त्रालाही अभिप्रेत नाही, परंतु जेवढे क्षण आपण देवाच्या सानिध्यात घालवतो तेवढे क्षण आपल्याला जगाचा विसर पडावा हा पूजेचा मुख्य हेतू असतो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.